जय भीम. भीम जयंतीच्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. ते संविधानावर आक्रमण करायला निघालेत. ते संविधानावर आक्रमण करायला निघालेत.
आणि आम्ही आमच्यातच मोठेपणाच्या अहंकाराच्या वादात
एक दुसऱ्यांना कमी लेखायला लागली. थिटी वैचारिक शक्ती फक्त सोवर येऊन थांबली. थू तुमच्या सोवर,
ज्या स्वचं अस्तित्व नाही,
थू तुमच्या जिंदगानीवर, ज्या जिंदगानीचं मोल नाही. स्वच्या स्वार्थासाठी
खून पाडलेत तुम्ही बाबासाहेबांच्या आदर्शाचे.
आत्मदीप भव तू स्वयं दीप हो, बाबासाहेबांच्या मंत्राला पार धुळीस मिळवलं तुम्ही. त्यांच्या विचारांशी गद्दारी करून फक्त स्वचा अहंकार जपला तुम्ही आणि केली आशेने तुमच्याकडे बघणाऱ्या या जनतेशी बेईमानी. तुम्ही गुन्हेगार आहात.
आणि प्रत्येक वेळेस भानावर राहून साबूतपणे करता आहात तुम्ही बाबासाहेबांच्या आदर्शाचे खून पाडण्याचे गुन्हे.
तुमची मानसिकता गुलामगिरी जगण्याची. तुमची सोबत करण्यापेक्षा मी एकटाच भीमसैनिक बनून निघेल निधड्या छातीने समोर. संविधानावर आक्रमण होत आहे, तुम्ही चौकात खुशाल चकाटापिटा तमाशे करा, एक दुसऱ्याची खिल्ली उडवा. भीम सैनिक मात्र पुढे जाणार आहे. संविधानावर होणाऱ्या हल्ल्याचा प्रतिकार करणार आहे. संविधानावर होणाऱ्या हल्ल्याचा प्रतिकार करणार आहे.